आपल्या पहिल्या बाळाची चाहूल हे आपल्यासाठी आपल्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचे क्षण असतात. जसंही मातेच्या गर्भामध्ये अंकुर रुजतं तसतसे प्रत्येकाचे एक एक दिवस अगदी आनंदाने फुलत जातात. प्रत्येक आई वडील आपल्या बाळाचे संगोपन करण्यासाठी, त्याला भविष्यात वाढवण्यासाठी स्वप्न रंगवतात. तुम्ही तुमच्या बाळाविषयी बघितलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही वाट बघतात तो जन्माला येण्याची, आणि मग जन्माला आल्यानंतर त्याच्यासाठी आम्ही काय काय करणार आहोत याचे संपूर्ण प्लॅनिंग आपण करतो. मात्र मित्रांनो, जेव्हा आपले बाळ गर्भ अवस्थेमध्ये असतं तेव्हाच जर त्याच्यावरती आपण व्यवस्थित संस्कार केले, वैज्ञानिक पद्धतीने बाळाला डेव्हलप करायच्या पद्धती जर वापरल्या तर नक्कीच आपले बाळ सर्व गुण संपन्न म्हणून जन्माला येतं. त्यासाठी आम्ही निर्माण केलेला प्रोजेक्ट म्हणजेच गर्भसंस्कार मेडिटेशन, बुद्धिमान बाळाचा जन्म. चला तर मग मित्रांनो, आपण बघितलेले आपल्या बाळाविषयीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लवकरच आमच्या गर्भसंस्कार या कोर्ससाठी रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद.